आणि यानंतर वळूयात आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. तर बातमी आहे मुंबई मेट्रोबाबत, कारण मविआ सरकार आणि केंद्र सरकारमध्ये कळीचा मुद्दा ठरलेला कांजूर कारशेडचा मुद्दा निकाली निघण्याची शक्यता आहे. कांजूर कारशेड एकापेक्षा अधिक मेट्रोसाठी वापरणं व्यवहार्य नाही असं उत्तर सोमय्यांच्या पत्रावर एम एम आर डी एनं दिलंय. मेट्रो तीन आणि कारशेड आरेऐवजी कांजूरमध्ये व्हावं अशी भूमिका ठाकरे सरकारनं घेतली होती. मात्र त्यानंतर केंद्र विरुद्ध राज्य सरकार वाद हा कोर्टात गेल्यानंतर कांजूर कारशेडचं प्रकरण कोर्टात अडकून पडलेलं आहे. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमची प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहे. सुस्मिता, कांजूरमध्ये मेट्रो कारशेड होणार की नाही हा वाद काही संपता संपत नाहीये.
खरं तर कांजूरमधील ही जी जागा निश्चित करण्यात आलेली होती, ही जागा निश्चित करण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश ठेवण्यात आलेला तो म्हणजे या ठिकाणी जर kanjurmarg तिथे इथे डेपो बनवण्यात आला तर ज्या उपनगरीय भागांमध्ये मेट्रोचं जाळं भविष्यामध्ये निर्माण करण्याचा सरकारचा मानस आहे त्याला पाठिंबा मिळेल अशा पद्धतीची भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतलेली होती. आणि दुसरा यामागे उद्देश होता की आरेमधील जे काही वनसंपदा आहे ती सुद्धा आपल्याला सांभाळता येऊ शकेल. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये मालकी हक्कावरनं न्यायालयीन प्रक्रिया ही सध्या सुरू आहे आणि त्याचबरोबर Kirit Somaiya यांनी एम एम आर डी एला पत्र लिहून याच निर्णयाबद्दल पुनर्विचार व्हावा यासाठीचा पत्रव्यवहार केलेला होता.
अगदी बरोबर आहे सुस्मिता, मी थोडं थांबवते.
माहिती.
आपल्यासोबत भाजपचे नेते किरीट सोमय्या स्वतः आहेत. किरीटजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत. आणि कांजूर कारशेड एकापेक्षा अधिक मेट्रोसाठी वापरणं व्यवहार्य नाही असं उत्तर तुमच्या पत्रावर एम एम आर डी एनं दिलंय.
वास्तविकरित्या कधीही ज्यांनी आपल्याला फायनान्स केलं आहे ते जायको, त्यानंतर M M R D A, त्यांनी जी कंपनी अपॉइंट केली होती सिस्ट्रा, त्यांनी कधीच मान्य केलं नव्हतं की कांजूरला एकापेक्षा जास्त मेट्रो कार शेड होऊ शकतात. महाआघाडी सरकारने जनतेची दिशाभूल केली होती. आरे कारशेड शिफ्ट करणं हेही व्यवहार्य नव्हतं आणि प्रचार असा केला गेला की तीन कारशेड एका ठिकाणी होणार म्हणून पैसे वाचणार. आता दिल्ली मेट्रो, श्रीधरन, सिस्ट्रा ह्या सगळ्यांनी स्पष्ट केलं की कांजूरला एक पेक्षा जास्त तीन मेट्रो लाईनचं कारशेड होऊच शकणार नाही.
दुसरी गोष्ट, हेही लक्ष आकर्षित करण्यात आलं तत्कालीन सरकारचं की लीगल अँड फिनान्शियल डिलेमुळे पण अनेक प्रॉब्लेम वाढणार, दहा हजार कोटीचा खर्च वाचणार. आता परत एकदा मी ते स्पष्टता लोकांच्या समक्ष करण्यासाठी ते जे सिस्ट्रा, भारत सरकार, M M R D A, Sreedharan, Delhi metro या सगळ्यांचे मुद्दे या पत्राद्वारा आता जनतेसमोर येत आहे की मुंबई मेट्रो ला रुळावरून खाली आणण्याचं काम महाआघाडी सरकारने केलं होतं. आता शिंदे फडणवीस सरकारने लवकरच आरे कारशेडचं काम सुरू करून दोन वर्षात मुंबईचे सर्व मेट्रो प्रकल्प पूर्ण होणार, त्याची काळजी घ्यावी.
धन्यवाद किरीटजी, न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर मुंबई ठाणे.